नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे महापालिका क्षेत्रात पाळीव प्राण्यांसाठी गॅसवर आधारित पहिली शवदाहिनी सुरू झाल्यामुळे प्राणीप्रेमींची अनेक वर्षांची मागणी पूर्ण होत आहे. डॉग शेल्टर आणि पेट गार्डन हा आपला पुढील संकल्प असल्याचं प्रतिपादन परिवहन मंत्री आमदार प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. ठाण्यातील बाळकुम अग्निशमन केंद्रामागे माजीवडा गाव येथे उभारण्यात आलेल्या पाळीव प्राण्यांसाठीच्या पहिल्या गॅस दाहिनीचा लोकार्पण सोहळा शनिवारी परिवहन मंत्री आमदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते पार पडला आहे. ठाणे शहरात पाळीव प्राण्यांसाठी ही स्मशानभूमी असावी अशी विनंती मी तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केली होती. त्यानुसार माजीवाडा गाव स्मशानभूमीलगत पाळीव प्राण्यांसाठी स्वतंत्र स्मशानभूमी उभारण्यात आले. या स्मशानभूमीचे प्रवेशद्वार वेगळं आहे. या स्मशानभूमीमुळे प्राणीप्रेमींची वर्षानुवर्षांची मागणी पूर्ण झाली असं यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलंय. याप्रसंगी माजी स्थायी समिती सभापती संजय भोईर, ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, कार्यकारी अभियंता संजय कदम, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगिता धायगुडे, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर शमा शिरोडकर, उपबीव्ही अभियंता गव्हाणे, प्राणीमित्र संघटनेच्या सोनाली सजननी आदी उपस्थित होते. भटक्या कुत्र्यांची समस्या लक्षात घेऊन मानवी वस्तीपासून दूर घोडबंदर रोड परिसरात एक डॉग शेल्टर उभारण्याच्याही सूचना मी महापालिका आयुक्त सौरभ राव यांना केल्या. त्यासाठी आता जागेचा शोध सुरू आहे. तसेच मुंबईच्या धर्तीवर ठाण्यात पेट गार्डन विकसित करण्याचाही मानस असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे.
शिवसेना पक्षाचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री असताना मी त्यांच्याकडे एक मागणी केली होती की माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे मीरा भाईंदर आणि ठाणे येथे खूप डॉग्स लवर आहे, पाळीव प्राणी ज्यांच्या ज्यांच्याकडे आहेत ते खूप लोक मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे ठाणे महापालिकेमध्ये तर 15,000वर अधिक हे पाळीव प्राणी पाळणारे लोक आहेत आणि प्रामुख्यानं हे कुत्रे किंवा मांजरी किंवा काही पांढरे उंदीर असतात, ससे असतात, हे काही पाळीव प्राणी असतात. त्यांच्या मृत्यूनंतर, कारण घरातलाच एक घटक म्हणून ते लोक त्यांना पाळत असतात आणि त्यांच्या मृत्यूनंतर कुठेही त्या दहन किंवा अंत्यविधीचा जागा नसल्या कारणानं काही वेळास कोणाच्या तरी ताब्यामध्ये ते देऊन टाकतात, कुठेतरी लांब माळरानामध्ये जाऊन खड्डा खोदून त्या ठिकाणी पुरत असतात किंवा काही काही लोक ज्यांच्या ताब्यामध्ये देतात ते खाडी किनारी वगैरे असेच टाकून मोकळे होतात. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य लोकांनाही त्याचा त्रास व्हायचा आणि जे प्राणीमित्र आहेत त्यांना तर अगदी त्या घरातल्या कुटुंबातील घटकाप्रमाणे ते त्याचा वापर करत असल्या कारणानं मनस्ताप व्हायचा आणि अशामुळे ह्या सोनाली सेहगल आहेत, त्या पाळीव प्राणी जे आहेत त्यांच्यावर प्रेम करणारे ही काही डॉग्स लवर आहेत. म्हणजे त्यासाठी त्यांचे खूप प्रयत्न चालू होते. त्यांनी एकदा मला सांगितलं की अशी जागा कुठेतरी असणं गरजेचं आहे आणि त्यामुळे मी शिंदे साहेबांकडनं निधी घेतला आणि प्रत्येक स्मशानभूमीच्या शेजारी काही मोकळी जागा जी आहे त्या ठिकाणी फक्त पाळीव प्राण्यांसाठी अंत्यविधी केंद्र बनवायचं ठरवलं आणि आज ते प्रत्यक्षात उतरत आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये आज हे 545 स्क्वेअर मीटरच्या जागेवर अंदाजे 50 लाख रुपये खर्च करून पर्यावरणपूरक ही विद्युत दाहिनीची व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्रातीलच नव्हे तर आसपासच्या परिसरातील नागरिकांना त्याचा फायदा होणार आहे. पाळीव प्राण्यांच्या अंत्यविधीचं केंद्र तर आम्ही केलंय, पण भविष्यामध्ये डॉग्स लव्हर फार मोठ्या प्रमाणात असं आहे, तसेच भटक्या कुत्र्यांची संख्या ही ठाणे महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात आहे. तर मी आयुक्तांना सूचना केलेली आहे की एक डॉग शेल्टर आपल्याला घोडबंदर रोडला लांब ज्या ठिकाणी मानवी वस्ती नसेल त्या ठिकाणी आपल्याला निर्माण करायचं आणि तशी ती जागेची पाहणी करतायत. आणि त्याचबरोबर मुंबईला एक पेट गार्डन सुद्धा आहे, तर त्या मुंबईच्या पेट गार्डनच्या धर्तीवर फक्त पाळीव प्राण्यांसाठी एक पेट गार्डन या महापालिका हद्दीमध्ये करण्याचा आमचा मानस आणि लवकरच त्याची घोषणा आम्ही करू आणि त्यासाठी निधीची उपलब्धता झालेली आहे. फक्त जागेची पाहणी अंतिम टप्प्यात असून ती लवकरच म्हणजे महिन्याभरामध्ये सुद्धा आम्ही त्याचं भूमिपूजन करू. त्यामुळे जे पाळीव प्राण्यांवर प्रेम करणारी ठाणे महापालिका क्षेत्रातील लोक आहेत त्याचा त्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आणि डॉग शेल्टर निर्माण झालं की सोनाली सायकल सारख्या ह्या काही संस्था आहेत, त्यांनी सांगितलं की आम्हाला ट्रस्टी बनवा, म्हणजे आम्ही त्यांचं संरक्षण करू, त्यांना जे जे हवं आहे खायला प्यायला किंवा त्यांना काही आजार झाले तर त्याच्यावर इलाज जो करायचा असतो त्याची सुद्धा जबाबदारी आम्ही घेऊ. त्यामुळे डॉग शेल्टर आमच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे. ते सुद्धा लवकरात लवकर आम्ही चालू करू, जेणेकरून भटक्या कुत्र्यांची संख्या ही रस्त्यावरून डॉग शेल्टरमध्ये जाईल आणि सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा होईल.
तुमच्या मनात प्रभाग बदलण्याचं स्वप्न आहे का? प्रभागासाठी काहीतरी करण्याची इच्छा आहे का? मग पुढे या, कारण Vision Maharashtra News तुम्हाला देत आहे खुलं व्यासपीठ, जिथे तुम्ही मांडू शकता तुमचे विचार, तुमचे ध्येय आणि शहरासाठीची तुमची योजना. मग व्यक्त व्हा, कारण बदलाची सुरुवात विचारांपासून होते. लवकरच येते तुमच्या भेटीला. ठाणे शहरातील आरोग्य सेवेत एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठत किम्स हॉस्पिटल्सने किम्स कडल्स माता आणि बालक केंद्राचे उद्घाटन केलंय. अत्याधुनिक सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर आणि करुणामय सेवा या त्रिसूत्रीचा संगम असलेलं हे केंद्र ठाणे आणि परिसरातील मातांसाठी व बालकांसाठी सुरक्षित, आधुनिक आणि जागतिक दर्जाची वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देणार आहे. हे केंद्र किम्स हॉस्पिटलच्या हेल्थकेअर विथ ह्युमॅनिटी या तत्वज्ञानाचं प्रतीक असून मातृत्व हा केवळ वैद्यकीय प्रवास नसून एक भावनिक अनुभव आहे याची जाण ठेवून खास रीतीनं डिझाईन केलाय. प्रगत वैद्यकीय तंत्रज्ञान, संशोधनाधारित उपचार, अनुभवसिद्ध डॉक्टर्स आणि घरगुती वातावरणाचा मिलाप करून हा संपूर्ण आरोग्य सेवा अनुभव अधिक विश्वासार्ह करण्यात आला आहे. प्रसूती आणि स्त्रीरोग विभाग प्रमुख डॉक्टर विद्या शेट्टी म्हणाल्या, मातृत्व ही अनोखी आणि संवेदनशील यात्रा आहे. किम्स कडल्समध्ये आम्ही सुरुवातीपासून ते प्रसूतीनंतरच्या काळापर्यंत महिलांची सर्वांगीण काळजी घेतो. येथे प्रत्येक आई आणि प्रत्येक नवजात शिशूला सुरक्षित वातावरणात वैज्ञानिक, अचूक आणि मानवी स्पर्श असणारी आरोग्य सेवा दिली जाईल. किम्स हॉस्पिटलचे चेअरमन आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर बी भास्करराव म्हणाले, हे केंद्र हे फक्त एक वैद्यकीय सुविधा नाही, तर प्रत्येक आई आणि प्रत्येक बाळासाठी सुरक्षिततेचा, विश्वासाचा आणि उबदारपणाचा एक आश्वासक शब्द आहे. आमचं उद्दिष्ट असं आहे, केंद्र उभं करणं आहे जिथे कुटुंबांना तज्ज्ञता आणि सहानुभूती यांचा परिपूर्ण अनुभव मिळेल. किम्स हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर बी अभिनय यांनी सांगितले, किम्स कडल्समध्ये देशातील काही सर्वोत्तम मातृत्व आणि बालक तज्ज्ञांना एका छताखाली आणलंय. प्रसूती हा कुटुंबासाठी अविस्मरणीय क्षण असतो. तो सुरक्षित, सन्मानपूर्वक आणि आनंददायी बनवण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्नशील आहोत. ग्रुप अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर रामामूर्ती यांनी पुढे सांगितले, आमच्या प्रत्येक सेवेमध्ये वैयक्तिकीकृत देखभाल आणि तज्ज्ञतेचा मिलाप आहे. भ्रूण चिकित्सेपासून NICU आणि PICU सेवांपर्यंत किम्स कडल्स सध्याच्या काळातील कुटुंबांच्या गरजांना उत्तम प्रकारे प्रतिसाद देते. प्रादेशिक मुख्य कार्यकारी अधिकारी सौरभ गुप्ता यांनी केंद्राच्या सामाजिक गरजेवर भर देत म्हटले, ठाणे हे वेगाने वाढणारं महानगर आहे आणि इथे दर्जेदार माता बालक केंद्रांची आवश्यकता होती. किम्स कडल्स ही गरज तांत्रिकदृष्ट्या उंचावलेली आणि कुटुंब केंद्रित दृष्टिकोनासह पूर्ण करणारी ठरते आहे. उद्घाटन सोहळ्यादरम्यान मान्यवर, वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर्स आणि स्थानिक नागरिकांचा मोठ्या संख्येनं सहभाग होता. कार्यक्रमानंतर आयोजित ओपन हाऊसमध्ये पाहुण्यांनी केंद्रातील वैद्यकीय तंत्रज्ञान, NICU unit, प्रसूती कक्ष व बालरोग विभागाची प्रत्यक्ष पाहणी केली. किम्स हॉस्पिटलचा ठाण्यातील हा नवीन उपक्रम शहरातील माता आणि बालक आरोग्य सेवेचा दर्जा पुढील पातळीवर नेणारा ठरणार आहे. किम्स कडल्सच्या माध्यमातून प्रत्येक आईला सुरक्षित प्रसूतीचा अनुभव आणि प्रत्येक बाळाला आरोग्यपूर्ण जीवनाची सर्वोत्तम सुरुवात देण्याचं ध्येय या ठिकाणी पूर्ण क्षमतेनं राबवलं जाईल.
हो, मला खरंच खूप आनंद झाला इथे किम्स कडल्सने हे नवीन हॉस्पिटल एस्पेशली मदर, चाइल्ड आणि न्यूबॉर्नसाठी चालू केलं आहे. हा जो न्यूबॉर्न केअर युनिट आहे आणि मी नवजात शिशु तज्ज्ञ आहे. पण त्याच्याबद्दल मला तुम्हाला असं सांगायचं आहे की हे जे नवजात कक्ष जो चालू केलं आहे, त्यांनी खूप फायदा होणार आहे ठाण्याच्या ठाण्यातच, कारण नवीन जन्मलेले बाळ, अपुऱ्या दिवसावर झालेलं बाळ, त्यांना अतिशय म्हणजे अतिदक्षता विभाग आणि अतिशय स्पेशल केअरची गरज असते. आणि इथे हा सेटअप पण सुरेख आहे, ह्यांचे इक्विपमेंट छान आहे आणि ह्यांचे जे निओनेटल केअरचे डॉक्टर्स आहेत ते खरंच young bright minds, evidence based medicine follow करणारे आणि केअर विथ कम्पॅशन देणारे. त्यामुळे नक्कीच इथे असं भरभराट होणार आहे या हॉस्पिटलची आणि पेशंट्सना चांगला फायदा होणार आहे की रिझनेबल किमतीत निओनेटल केअर त्यांना मिळणार आहे. ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
ठाणे महापालिकेच्या पाणी खात्यात वेतन पद्धतीत विषमता असून येथील ठोक पगारावर असलेल्या अभियंत्यांना कनिष्ठ कर्मचाऱ्यांपेक्षा कमी पगार दिला जात असून आमदार संजय केळकर यांच्या मध्यस्थीमुळे ही तफावत दूर होणार आहे. भाजपच्या खोपट येथील कार्यालयात आयोजित जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात ठाणे महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील ठोक पगारावरील अभियंत्यांनी उपस्थित राहून वेतनातील तफावतीबाबत तक्रारी केली आहेत. याबाबत बोलताना केळकर म्हणाले, ठोक पगारावर असलेल्या अभियंत्यांना 20,000 रुपये वेतन दिलं जातं, मात्र कनिष्ठ कर्मचाऱ्यांना त्यापेक्षा जास्त वेतन दिले जाते. कंत्राटदारांच्या गडबडीमुळे हा अन्याय होत असल्याचं केळकर म्हणाले. अभियंत्यांना त्यांच्या श्रेणीप्रमाणे पगार मिळावा यासाठी अधिकाऱ्यांशी चर्चा केली असून ही तफावत दूर होईल असंही केळकर यांनी स्पष्ट केलं आहे. यावेळी जनसंवाद कार्यक्रमाला ज्येष्ठ माजी नगरसेवक मिलिंद पाटणकर, माजी उपमहापौर अशोक भोईर, महेश कदम, दत्ता घाडगे उपस्थित होते. सफाई कामगारांच्या विविध मागण्यांसाठी देखील बैठक घेऊन अधिकाऱ्यांशी चर्चा केली. महिन्याभरात या कर्मचाऱ्यांची वारसा हक्काची सर्व प्रकरणे निकाली काढून कर्मचाऱ्यांना लाभ देण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय, अशी माहिती केळकर यांनी जनसंवाद कार्यक्रमादरम्यान दिली.
नेहमीप्रमाणे सफाई कामगारांवर निरनिराळ्या माध्यमातून अन्याय होतो. आता वारसा हक्काचा अजून झालेला नाही, पण आमची बैठक झाली अधिकाऱ्यांबरोबर आणि त्यामुळे या महिन्याभरामध्ये जेवढे म्हणून वारसा हक्काचे प्रलंबित प्रकरणं आहेत ती आता सोडवण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. तसंच पाणी खात्यामध्ये इंजिनियर लोकांना ठोक पगार 20,000 मिळतो आणि त्यांच्यापेक्षा कनिष्ठ जागेवर काम करणाऱ्यांना त्यांच्यापेक्षा पण जास्ती मिळतो. तर ही जी काही तफावत आहे ही कॉन्ट्रॅक्टर लोक गडबड करतात. ज्यांना ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं त्यांनी त्याच्या ग्रेडप्रमाणे पगार दिले पाहिजेत. तर ते पण आता आम्ही त्यांच्याशी संपर्क करून दुरुस्त केलेला आहे. त्या इंजिनियरना त्यांच्या पदाप्रमाणे पगार मिळाला पाहिजे. त्याचबरोबर आज रत्नागिरीवरनं पण एक आले होते, त्या ठिकाणी मालगुंडच्या जवळ त्यांची 200 आंब्याची शेती आहे, म्हणजे 200 आंब्याची कलमं आहेत, 3 वेळा जळाली. त्या ठिकाणी वीज मंडळाने ट्रान्सफॉर्मर जो लावला आहे त्यांची कुठली परवानगी नाही, त्याला मोबदला नाही, कुठलं काही नोटीस नाही आणि ती ट्रान्सफॉर्मर तसाच लावल्यामुळे ही आंब्याची बाग जी आहे ती त्यांची 3 वेळा नुकसान झाली. तिथल्या कार्यकारी अभियंत्याला स्पष्ट मी सूचना दिल्या आहेत आणि मला असं वाटतं की निश्चितपणे हा ट्रान्सफॉर्मर जो आहे ते त्यांच्या आंब्याच्या बागेतून दुसरीकडे निश्चितपणे हलवलं जाईल. बाकी निरनिराळ्या नोकरी करताही काही मंडळी येतात, काही रेशनिंगच्या संबंधामध्ये काही गंभीर प्रश्न निर्माण झालेले असतात, तेही विषय या ठिकाणी आले. पोलीस स्टेशनच्या संबंधी देखील काही गोष्टी ज्या आहेत त्या अन्यायाच्या होत असतात, तर त्या त्या ठिकाणी संपर्क करून आम्ही निश्चितपणे सोडवले.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.